लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
तर पटवारी पडले राहील, पोलीसवाले पडले राहील, पण तिनं जीव घातल्याशिवाय वापस पाठवलं नाही. तिचा साथ मला भरपूर लाभला.
तो साथ तुमच्या धर्मपत्नीचा लाभल्यामुळेच इथपर्यंत आले आणि समाधानी आहे, सुखी आहे, तुमचा परिवार अत्यंत सुखी आहे.
समाधानी.
तर आज तुम्ही जे काही संपूर्ण अनुभव सांगितले आणि दादांसारखे, दादा तुमचं नाव सांगा.
सतीश डफळे.
सतीशजी डफळे, इथलेच आहे, सावळ्याचेच. तर दादांसारखे तरुण युवक आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश सांगतो की असंच मला सवय होती की बा तुमच्यासारखे ज्येष्ठ लोक दिसले आर्वी भागात तर त्याला विचारायचं, लहानुजी बाबा तुम्ही पाहिले का, हा पहिला प्रश्न राहायचा.
हो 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 हो
तर हो म्हटल्यावर मग विचारायचं, जसं आता तुम्ही कहाण्या सांगितल्या बाबाजीच्या, का बाबाजी असे म्हणे बा, बाबाजी तसे म्हणे बा, जाय रामकृष्ण हरी जप बा, तर ऐकून मला समाधान व्हायचं.
हो हो हो
तर मग एक दिवस मी संस्थांचे जे आता कार्यकारी संचालक आहे, अध्यक्ष आहेत बाळासाहेबजी पावडे यांच्यापाशी विषय घेतला का दाजी आपण असं असं जर केलं तर बा आता तरुण पिढीला पोथी वाचायला काही फुरसत नाही, वेळ नाही बा, एवढी मोठी पोथी वाचन केव्हा.
हो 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 हो
तर आपण जर लहानुजी स्वानुभव नावाचं एक चॅनल जर काढलं यूट्यूबवर आणि 5-5 मिनिटाचे अनुभव कथन जर केलं तर काय हरकत आहे बा.
हो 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 काय हो
आता हरकत नाही म्हणे, पण त्याच्यातून अंधश्रद्धा पसरली नाही पाहिजे बा, हे दक्षता घेजो.
हो हो
तर म्हटलं ठीक आहे बा, आपण एक वाक्य असं टाकू की लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश बाबांविषयी अंधश्रद्धा पसरवणे हा मुळीच नसून प्रचार आणि प्रसार करणे आहे असं लिहू म्हटलं.
हो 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 हो
तर तिथून ते सत्यदेव बाबाच्या समाधीवरून पहिला व्हिडिओ आपला झाला आणि तिथून ही मालिका सुरू झाली.
हो हो हो.
22 एप्रिल 2022ला पहिलं चित्रीकरण झालं आपलं. आता या एप्रिल महिना जो गेला 24चा, त्याच्यात 2 वर्ष कंप्लीट.
एक वेळ अजून एक गोष्ट सांगतो.
हो सांगा.
तुकडोजी महाराज आपल्या संत मेळा भरला होता टाकरखेडले.
कुठे? टाकरखेडला? हो.
पुंडलिक बाबा आले होते आणि ते आपले अमरावतीचे अमरावतीचे हां अनंत महाराज आणि अमरावतीचे ते 108 वर्षाचे होते स्वामी सीताराम महाराज, सीताराम महाराज हा, आणि तुकडोजी महाराज आणि सत्यबाबा तर होतेच आपले.
बरं. सतीमाय आल्या असं. अनंत महाराजही आले होते वाटते. अनंत महाराज अकोल्याचे, सीताराम महाराज स्वामी मंडल्याचे. हां, हो हो,
हे सगळे लोक आले.
बरं,
त्यावेळेस तुकडोजी महाराजाला कॅन्सर झाला होता.
हो
हो, तो त्यावेळेस माझी आजी, बाबाजी, तुकडोजी महाराज आम्ही असे बसले असताना तर मी बाजूला उभा होतो.
हो हो, बरं बरं,
तर तुकडोजी महाराज म्हणे काय करावं म्हणे, आता कॅन्सर झाला आहे म्हणे.
हम्म
तर लहानुजी महाराजातून तोंडातून एक शब्द निघाला, मी ऐकला तो, गंगा गढूळ झाली लेकाला आहे ना, आता मी काय करू, हे शब्द ते बोलले होते लहानुजी महाराज.
हम्म, हो, लहानुजी महाराज बर,
गंगा गढूळ झाली लेका लहान म्हणे, मग आता मी काय करू म्हणे.
हो, काय गंगा गढूळ झाली बा.
हां, हे शब्द
पावसाळा आल्यावर जसं पाणी पावसाचं घुसते आणि गढूळ होते असा शब्द काढला,
हो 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 म्हणजे ते कुठंतरी चुकलं.
चुकलं बा.
संताले जो वास्तविक संत असते त्याला याच्यात नाही पडतात, आणि राष्ट्रपती तर बिलकुलच नाही पाहिजे.
हो हो, स्वगत बोलायचे लहानुजी बाबा, फार मोठा अर्थ दडलेला राहता.
हो हा,
एकच शब्द बोलायचे पण त्याच्यात अर्थ खूप सारा. कालांतरानं कळलं काही काही दिवसांनी लोकांना.
जुने लोक सांगे महात्मा गांधीले गोळी मारणार होता म्हणे गोडसे.
हो हो
तर त्यावेळेस म्हणे बाबाजीनं 8 दिवसापासूनच सांगितलं म्हणे का महात्माजीले गोळी मारते, महात्माजीले गोळी मारते, पण लोक त्यावेळेस समजे नाही, साधे लोक.
हो, बरोबर, हो. बेलूरकर दादानं लिहिलंय आपल्या लीलामृत ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे ते.
हां हो, त्याच्यात लिहिलं असं कदाचित. हां, तर ते असं त्यावेळेस ते मी कौंडण्यपूरला बसो ना, तिथं ठाकरे कंपनी होती बरीचशी, आणि दिवरवाड्याची कदम कंपनी.
हो हो,
संध्याकाळी ते बुढीच्या दुकानात येऊनच बसे 10-12 लोक, म्हणून ते चर्चा व्हायची तिथं.
तुमच्या आई तिथल्या कौंडण्यपूरचा असल्यामुळं ते व्यासंग खूप लागला तुम्हाला, जास्त लागला आणखी, बरोबर.
हां हो, हा पुष्कळ. हां, आणि म्हणे तोपर्यंत मी जवान पोरांची संगत केली नाही, बुजुर्ग माणसाचा जास्त सहारा घेतला.
तर दाजी आज हो हो, त्याच्यामुळेच तुम्हाला व्यासंग लागला.
हा
तर दाजी आज तुम्ही सर्व संपूर्ण परिवारासहित इथे उपस्थित आहात आणि बाबाजीनंच योग आणला.
हो, योग आहे.
तुमचे कामं संपूर्ण सांभाळून, सकाळचं पेरणीचं तुरीचा पेरणीचा पिरियड होता, हे सगळे सांभाळून तुम्ही वेळ दिला आणि बाबाजीच्या जीवन प्रवासातील तुमच्या जीवन प्रवासात जे काही अनुभव आले समर्थ लहानुजी बाबांचे, हे सगळे अनुभव या लहानुजी स्वानुभवला सांगितले.
हो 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 हो.
लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश हाच आहे की तुमच्या नजरेमधून तुम्ही प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे अनुभव घेतले आहे आणि पाहिले आहे प्रत्यक्ष, आणि तुम्हाला बाबांना मार्गदर्शन केलं.
हा पाहिले आहे आणि आता पाहून राहिलो.
हो, जे मार्गदर्शन केलं ते तुमच्या नजरेमधून, हे तुमच्या नातासारखे जे तरुण लोक आहेत यांचा बाबाजीचा काय अधिकार होता, काय महिमा होता आणि कोणत्या दर्जाचे संत होते, हे संत तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य लहानुजी स्वानुभव या माध्यमातून आपण प्रयत्न करतो आहे.
हो हो हो, कोणत्या हो
तर तुम्ही जे काय अनुभव सांगितले सगळ्या कुटुंबाचे मी आभार मानतो.
हो.
आणि आज जे काही लहानुजी स्वानुभववर तुम्ही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचे आभार मानून इथे थांबतो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. सांगा दाजी.
लहानुजी महाराजजवळ कडूच्या वाड्यात आम्ही दर्शन घेऊन आलो होतो.
बर.
10-12 स्त्रिया होत्या आणि 2-4 जण आम्ही होतो.
हो.
मी लहान, साधारण होतो, लहान समजा.
बर. हो.
त्यावेळेस तो बदमाश डोक्याला लाल शिला मारून धाड दिपट चांगला आला आणि बस त्या बायाले धक्के देणं त्यानं चालू केले.
हो. हो. हो.
बाया घबरावल्या.
हम्म.
हां, बाबाजी बसले होते, रामदासजी न अजून एक कोणीतरी होतं त्यांच्यासोबत, असे दोघं जण उभे होते.
हम्म.
तर तो बायाले त्रास दे म्हणून बाबाजीनं म्हटलं यायले सर्व बायाले बाहेर काढ म्हणे.
हम्म.
मग बाहेर काढलं. हां, यायला काढून दे म्हणे बाहेर आणि दरवाजा लावून दे म्हणे.
हो.
मग आम्ही सर्व बाहेर आलो आणि तो कडूच्या वाड्यात जो मोठा दरवाजा होता काळा, तो गेला बंद.
हो. हो. बरं.
बंद केल्यावर बाबाजीनं जो जो ठोकणं लावलं त्याले, बाबाजी तर अशीच होते, पण काय माहीत काय होईल काय नाही, इतका ढोरासारखा बोंबले तो.
हो. असं का?
<laughs> इतकं ठोकलं त्याले आणि उघडले लेखा लाईन म्हणे जोरानं म्हणे, दरवाजा उघड म्हणे.
हां. हां. हो.
उघडला दरवाजा आणि जो पळाला तो, हे डोकं पिकं फुटून गेलं होतं त्याचं, असाही पळायला का तिथं नाही.
हां. हो. असं का? थांबलाच नाही. बरं. आणखी तो दुसरा कोणता प्रसंग?
आणि एक बाई होती, लहानुजी महाराज सारखे तर लय शिकवले म्या, लय पाहिले आणि त्याले मी माझ्या हातच दाखवतो.
हां. बर. हां.
ते होती गुणी.
हां. हो, गुणी.
हां, मग ते रोज 2-3 दिवस मी तिथं दर्शनाला गेलो आई बुढीसोबत. आमची आजी ती पागलच होती, तिच्या मनात आलं का चालली, मग चालतं का राजू माझ्यासोबत चाल.
असं का? असं.
मलाही शौक होता, गेलो.
हो.
उन्हाळ्याचे दिवस होते.
हो.
ते असे लाईन्या तुले तर मारतोच म्हणे, मी खतमच करतो म्हणे.
ते बाई म्हणे.
हो, आणि भोवताल फिरत जाय, ते कटोड लाकडी त्याच्या भोवताल फिरत जाय.
असं. बरं.
जो तिसऱ्या दिवशी होय मी बुटीसोबत गेलो,
हो.
लयच नखरे करून राहिली म्हणे तू, दाखवू का म्हणे तुला लाईनाचा हात.
हां. हां.
आणि बस माती घेतली बाबाजीनं, माती घेतली आणि अशी फेकली.
हो. हो.
फेकल्याबरोबर तिला काय झालं काय नाही, जे जे मला अंगाला आग लागली, माझ्या अंगाला आग लागली, आणि जो पळाली का न तिकडं, हो तर पुन्हा आलीच नाही.
हो. आलीच नाही.
आली.
तिला शरीराला दहा झाला असं, मग नदीत बुडू का कुठं जाऊ बा असं वाटलं, दहा भडकला होय शरीरात.
हो हो. आणि संताचा निसर्गावर अधिकार कसा असते हे एक गोष्ट अशी राहिली.
हो, हे सांगा ना, सांगा सांगा.
आम्ही आई आजी आणि हे विठ्ठलवाडी होता का नाही, त्याचे वडील होते रामकृष्णाजी, हो, ते आमच्या धुरीवर आम्ही छकड्याने गेलो कौंडण्यपूर, कौंडण्यपूरहून टाकरखेड.
बरं.
सकाळीच पोहोचलो. कडूच्या वाड्यात होते बाबाजी, बसलो आम्ही, प्रसाद वगैरे दिला, हे झालं.
हो.
आईले का म्हणते, मालकीन लवकर जा म्हणते गावाकडं, पाणी येणार आहे म्हणते, थांबू नको म्हणते आता.
हां.
हो, असं म्हटलं. प्रसादाचं आम्ही घेतलं, जा म्हणे लवकर गावाकडं.
हो.
मग आम्ही तिथून उठलो ना बाहेर आलो. आई काय म्हणते, अभाळ नाही काहीच नाही बाबाजी म्हणते पाणी, आणि गडव्यातलं पाणी घेतलं हातावर आणि असं फेकलं त्यानं
हो. हां. बाजीनं.
बाबाजीनं. आई काय म्हणते, आपण म्हणते आता नाश्ता गिस्ता करू म्हणते, आरामशीर जाऊ म्हणते, आपल्याला भुकाही लागल्या. बाबाजीनं लवकर जा म्हटलं होतं. तर मग आम्ही तिथं 1-1.5 घंटा मोडला, चिवडा बिवडा बनवला. ते बाजूला घर होते, तिथं दुकान होतं, तिथं चिवडा खाल्ला आणि मग आपला छकडा झोपून निघालो.
बरं.
धामतिरीचं शिवमंदिर आहे, त्या शिवमंदिराचे तिथून पांदण होती, त्या पांदणीनं निघालो आम्ही.
हो. राम. हो, तोच रस्ता होता मग.
कुठून आभाळ आलं कुठून नाही काही समजलंच नाही. असे काळे काळे ढगं.